तर गुड मॉर्निंग सर्वांना. तर आजचा विषय असा आहे की मला एक कमेंट केली एका ताईने की दादा तुम्ही नवरा बायकोच्या नात्यावरती व्हिडिओ बनवा. तर चला म्हणलं बनवतो, काय विषय नाही. पण कसं आहे, ज्यांचं ज्यांचं लगीन झालं या तर त्यांनी आजचा व्हिडिओ बघितला तर त्यांच्या फायद्याचा आहे. कसं की बायकोला कसं वटणे वाणावं किंवा नवऱ्याने बायकोला कसं वटणे वाणावं किंवा बायकोने नवऱ्याला कसं वटणे वाणावं, ह्याचा पण विषय. आणि दुसरी गोष्ट, संसार म्हणलं की दोघाचा आला, कधी बायकोने नवरा होऊन घरची जबाबदारी पार पाडावं तर कधी नवऱ्याने बायको होऊन हातभार लावावं घराला, हे चलत राहतं. पण कसं का असं ना मित्रांनो, पहिली गोष्ट म्हणजे काय आहे, नवरा बायकोच्या नात्यात नवरा कसा का असाना पण कपाळावरनं त्याच्यामुळे शोभा असते या चार माणसात. भले कुकू आंधळा असो, मोडका असो, तोडका असो, न कमावणारा असो किंवा पेताडा असो, पण त्यामुळे स्त्रीचा चेहरा चार माणसात टवटवी दिसतो बरं का. काय का असाना, <clears throat> पण या नवरा बायकोचं नातंच वेगळंच असतं या. म्हणजे कसं बघा ना, किती अधिकार ह्यांच्यामध्ये असतात की एकामेकाच्या चोऱ्या पण करतात. म्हणजे बघा, बायको कशी करते, नवऱ्याच्या खिशात दहा पाच रुपये सापडलं, तिला गरज पडली, फेरायला लावली काय आणायला, तर लगेच खिशात हात घालते. किती अधिकाराने हात घालते, कोणाचं जगाचं बिहान नसतं तिला, हात घालते डायरेक्ट पैसे काढते. कारण तिथं न्याय नसतोय, कोर्ट नसतोय, काहीच नसतंय, कारण तेवढं मजबूत नातं असतं या. मग नवरा पण मजाला आल्यावर कधी कधी नसते, तुम्हाला सांगतो, बायकोचं कामाचं पैसे आणतो पियासाठी. मग पण त्याचं काय होतं, ज्या वेळेला स्त्री एखाद्या नवऱ्याचे पैसे चोरते तेव्हा काय नसतं या. पण ज्या वेळेला तुम्हाला सांगतो नवरा बायकोचे पैसे चोरतो त्या टायमिंगला पियाला थोडा धिंगाणाच करतो. म्हणजे कसा की त्याला आता थोडक्यात आता ही लगीन झाल्यापासून ती काय म्हणतो, नशे तुझा कानच बारकाय,
तुमचं कोण म्हणायचं?
तुझा कानच बारकाय, मला तुझ्या आईने फसवलं, मला घटस्फोट पाय, तुझ्या बापाने ठेवले का तीन लेकरं झाल्यावर, इतक्या दिवस तुला कान दिसला नाही का दहा पंधरा वर्षात.
कधीच कधीच राहतं.
मग या अशा गोष्टी होत्यात, मग तेवढं सहन करायला लागते स्त्रीला. तर ही असते नातं. चला महत्वाच्या विषयाकडे वळूया. तर म्हणजे थोडक्यात एक्झाम्पल घेऊया, उदाहरण आपण नवरा बायकोचं नातं कसं असते. स्त्री ही एक काचेचं भांड असतं बरं का, असं तडा जाऊस तर फुटतंय, म्हणजे काचसारखं तिचं आयुष्य असतं या. डाग लागला, कोण काय म्हणलं, हे तर मनाला लागून झुरत असते, पण बोलू शकत नाही कोणाला. जसं की नवरा दगड धोंडा असतो, उचलून आपटा, किती काय बोला, शिव्या द्या, काय करा, काय फरक पडत नाही. बाय हळव्या म्हणायची असते हो. म्हणजे आपण बघा आता किती केलं तरी चलाक पण असते तेवढी आणि आडमुठ पण तेवढीच असते या. म्हणजे प्रत्येक यशाच्या पाठीमागे म्हणते स्त्रीचा हात असतो या.
तेवढं बाय वर पण नेऊ शकते आणि खाली पण आणू शकते बरं का.
कसं?
अशा गोष्टी म्हणजे कसं प्रत्येकाला नाद असावा पण नाद एक नसावा. म्हणजे नाद कुठवर तमाशाला गेलाय, तमाशा बघितलाय तिथवर नाद झाला, पण बाईच घरी घेऊन आला हे नादिक झाला. बस इथं थांब, हास नको की मग तू.
डोळा सुलतान.
बरं महत्वाच्या विषयाकडे येऊ, जाऊ दे आता.
हसतंय.
विषय असा आहे बघा, नवरा बायकोचं नातं कसं आहे, एक्झाम्पल आपण असं धरूया. नवरा म्हणजे तुम्हाला सांगतो घराचं मजबूत म्हणजे एक शहर धरू आणि बायको म्हणजे एक खेड धरू. खेडगाव आणि शहरगाव ह्यातला फरक सांगतो तुम्हाला. जसं की बायको आणि नवऱ्यातला फरक. आता समजा खेडेगावात हे खेडेगावात आणि शहरात, शहरात तर समजा आतंकवाद्यांनी बॉम्ब ठेवला, शहरात आतंकवाद्यांनी बॉम्ब ठेवला तर तुम्हाला सांगतो एकही तिथं थांबणार नाही. बॉम्ब ठेवला म्हणजे अख्खं उडण नष्ट होईल. बॉम्बमध्ये एवढी ताकद असते की तुम्हाला अणुबॉम्ब हे मोठं अख्खं उद्ध्वस्त करेन समजा शहर तिथलं. म्हणून अख्खी गांडीला पाय लावून चिंगाट जिथलं तिथं मुंगी सुद्धा दिसणार नाही, एक माणूस सुद्धा दिसणार नाही, एवढी पळून जाणार. ही झालं खेड म्हणजे शहर म्हणजे नवरा आणि बायको आडमट असते म्हणतो ना, म्हणजे खेड. म्हणजे समजा तीच बॉम्ब तर खेड्यात जर टाकला आतंकवाद्याने तर तुम्हाला सांगतो अख्खं गाव पळून नाही बॉम्ब बघायला जवळ, की बाबा त्यांनी कधीच बॉम्ब बघितलेला नसतोय, बॉम्ब कसला असतो या हे बघण्यासाठी आकूबाय ठकूबाय हिन पदरन फेदरन घेऊन आलं चल की बाय आणि किती वेळ झालं परत बॉम्ब न्यायला कुणी उचलून फुटला फिटला म्हणजे बघाय भेटन का. एक तर किती वर्षात ना आमच्या आजोबा काळात कधी युद्ध झालं तेव्हा बॉम्ब पडलेलं ना आता पडला हे तर चल की तिने यायचं हे न्यायचं शेतकऱ्यांना यायचं बाया बाया केवढा बॉम्ब आणेन. म्हणजे बाईची बुद्धी तेवढी असते बरं का. हा अहो त्यांना लय नाही दापलं तर तुम्हाला ते उचलाय बसल्यात कसलाय बाबा म्हणते माहिती आहे. म्हणजे एवढं आडवं त्यांना नवऱ्याचा दाब पाहिजे, म्हणून थोडाफार संसारात बायकोला दाब पाहिजे किंवा थोडंफार जिथल्या तिथं वळण लावलं पाहिजे, नाही तर बायको हात दिला की डोक्यावर बसन. म्हणून तिथलं ते दापलं पाहिजे, बाई हात लावू नको तो बॉम्ब आहे तो काय खेळणार नाही फुटन नाही. तुम्ही काय केलं तिला दापलं अशी सुली तर ती एखादी बाई म्हणे थांब बाई मी फोडून बघते आत काय असतं या, कशाला फुटते बाया, नाही माझ्या पण नातवंड पटवंडाचे लग्न झाले त्यांना सांगा की बाया बॉम्बला हात लावल्यानं काय होतं त्यात काय काय असतं माहिती विचारली तर तवर तू जगली तर पाहिजेत ना की का तिथं बॉम्ब हातात आला ती फोडूस तर तू राहशील का. म्हणजे असं एक ते बायकोचं नातं असतं या. मग खेडेगावात जर बॉम्ब टाकला तर अख्खं गाव बघायला येतं, उचलून चुळू चुळू बघतात किती जड आणि किती बाया कणकेच्या गोळ्या एवढा दिसतोय आणि काय एवढ्यापर्यंत होतं.
पण खेड्या टा शहरात टाकला तर समधी सामसूम, म्हणजे उशीर असतोय नवरा, चला गेली परपंच करत असतोय, चला जिथल्या तिथं वेळेचं भान ठेवूनच पळून जातो, वेळेलाच घाव घालतो. पण बाईला वेळ काही काय नाही, तिथले तिथं फक्त नवऱ्यात दापणं काम असतं, असं करू नको तसं करू नको, नाहीतर ती फोडून फिडून त्याचं भरीत करायला बसली. या अशा गोष्टी असतात. म्हणजे खरंच ना बघा ना किती बाईचं म्हणजे आयुष्य कसं असतं या. बाईचं लय अपेक्षा नसतात, बाईची फक्त एकच अपेक्षा असते, जिथल्या तिथं त्यांच्या कामाला किंवा त्यांच्या सौंदर्याला त्यांची ज्याची त्याची उपमा दिली पाहिजे. हरणाला कुत्र्याची उपमा देऊन जमत नाही, तसं स्त्रीला सुद्धा त्या त्याचं कौतुक केलं ना त्यात तिचं खुश असते या. म्हणजे एक्झाम्पल एक उदाहरण देतो. हे बघा, आता स्त्रीने स्वयंपाक केलाय, आपण चार मित्र घेऊन आलो, पण ते आजारी आहे, दुखतंय खुपतंय, स्वयंपाक केलाय आणि तुम्हाला सांग लय कंटाळा आलाय तिला. असं झालंय की दिवसभर काम धाम रानातलं शेतीतलं दुसऱ्याचं मजुरी करून आली, स्वयंपाक बळच केलाय, नवऱ्याने त्यात कॉल केलाय की बाबा मी जेव्हा येतो एक मित्र घेऊन येतोय, चिडचिड चिडचिड नुसतं होती, बळच मिळाल्यावर स्वयंपाक केला, असा स्वयंपाक केला असा अंग दिलं त्यांनी टाकून, एवढा कंटाळा आलाय तिला. आणि नवरा आला मित्र घेऊन, अगं जेवा घ्या तुमचं तुम्ही जेवा. अगं मित्र आला बळच इज्जती पाय उठली, जेवा वाढलं. पण तेवढ्या जर नवऱ्याने तिच्या स्वयंपाकाचं तर कौतुक केलं, अरे वा वा काय माझ्या बायकोच्या हाताला टेस्ट या, ताजमहलला काय करता हॉटेलाला, बस एवढा शब्द तुम्ही सोडा तिच्या कानावर, तिची एनर्जी जेवढी गेली ना तेवढी तिची पुन्हा एनर्जी येते. तिची तिला कौतुक वाटतं, भयान मी स्वयंपाक एवढा भारी झाला मी तर असं हसत खेळ माझ्या मनाची मनालाच. तिचं फक्त एवढंच कौतुक करा की बाबा म्हणजे तिची तिला फळ दिलं, तिच्या कष्टाचं श्रेय दिलं की बाबा स्वयंपाक खरंच छान केला, अतिशय टेस्ट. मित्रांनी म्हणावं खरंच त्याच्या आईला माझ्या बायकोला काय करतो वहिनी पुन्हा जेवण करावं तर तुमच्याच घरी, दुसरीकडे इच्छाच नाही कुठं करा. मग तर काय बाय फुगलीस, मग तर काय, मग तिथलं पुढलं आपण कंट्रोल करायचं. मग तिथून बाय पिटली की तुम्हाला आणि बायान तरी म्हटलं तरी त्याला कढीपाताच नव्हता आणि कोथमीर असते तर बाय बाया मीन आमच्या आत्याच्या तिकडं पण केलता कीन आणि तुम्हाला माहित आहे का, आणि शेजारी आता मध्ये ती जागरण होता आणि ती बाय मीच मीच केली आणि आता तर बाया तरी त्याला ती सांबार मसालाच नव्हता, मी तरी मला कंटाळा आलता. आणि मग ती बडबड ऐकायची ताकद नवऱ्यात पाहिजेत. <laughs>
तुमच्यासारखंच असतंय, दुसरं कोणी नाही करत असलं.
तिची बडबड चालू होती भले मग एक एक घास इश खाल्ल्यावर खायचा, पण तिचं का नाही ना, ती मित्र म्हणतो कुठनं बुद्धी सुचली वहिनीचं कौतिक केलं काय के मी,
तुम्हीच म्हणत असलं, दुसरं कोणी म्हणत नाही.
कुठनं कौतिक केलं काय के. ती पिटली आता, ती म्हणतो काय बोलू नको नाही तर हा एवढं इजन परत. म्हणजे तेवढं कौतिक केलं आणि तिला जर म्हणलं ना अजून चार मित्र यायला लागले जेवायला, ती म्हणते अहो येऊ दे की अजून दहा येऊ दे की मी हाय की खंबीर आहे. लगेच एवढा कणकेचा गोळा मध्ये लगेच भाजी की कालवण लगेच करते, लोणचन पापडा सकट, जी कधी तळलं नाही ती पण तळण काढते, हुडकून परत तळून काढते. एवढी एनर्जी तिला येते. म्हणजे स्त्रीचं ही असं या. मग तिथनं पुढची बडबड पण नवऱ्याच्या ताकद पाहिजे तेवढी ऐकून घ्यायची लास्टपर्यंत. दोन घास कमी खा पण तेवढं. मग पेटवायची नाही तिला, पेटली तर लय व्याकार आहे तुम्हाला सांगतो. एवढ्यापर्यंत पाक त्याला तरी बयान. आणि तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही ही तर भाऊजी काहीच नाही, तुम्ही दिवाळीत या की माझ्या हातून लुसू लुसीचा शिठमला सुद्धा भेटत नाही तसलं ना गो बयान.
गप्पा घ्यावं.
हा तरी मी कोथमीर टाकता बयान जा झाला माझा, दोन पावलं गेली असती इथंच मंडई होती तर. एवढ्यापर्यंत तिची तिला कौतिक असतं. म्हणजे सांगायचा विषय काय, स्त्रीला जेवढं ती जर म्हणली ना भांडणामध्ये कधी पण बघा थोडी वेळ आपलं शांत डोकं ठेवायचं नवरा बायकोच्या भांडणामध्ये. ती जर म्हणली ना बोकाड गाभण, आपल्याला माहिती आहे बोकाड कुठं गाभण असतं, पण हाय म्हणायचं म्हणायचं दोन पाटर आहेत म्हणायचं, चेक केलं एवढ्यापर्यंत बोलायचं. बैल दूध देतो, अरे बाबा म्हणा परपंचात त्या चालू आहे आपल्या डेअरीला त्याच घालतोय की, पण तिला आडवं कधी चालायचं नाही. ए बैल कधी दूध देतो मग वाकडं, आपण तिचा दुश्मन असतो या. बोकड कधी गाभण असतं मग दुश्मन, मग नाराज होती ती. तिची तिला तिचं कौतिक द्यायचं, उपमा द्यायची. मग त्यातनं मग ती तिचं काय कधी मेंदू त्यांचा खाली येतो कधी डोक्यात असतोय, तिचं ती त्या नादात खुश असते. एवढ्यापर्यंत तिचं कौतिक करायचं तर बाईचा आणि नवरा बायकोचा संसार जाग्यावर आहे, तिथवर आहे, माहिती आहे का. नाहीतर काय तिथं बस तिथं बस
मला ते लय सलतंय.
थांब की आता करायचंय की मलमपट्टी करायची का.
नको बा, तिला दुखतंय.
आता विषय महत्वा विषय आपण पॉइंटवर येऊया. आता विषय कुठनं धरला होता, शहर म्हणजे नवरा आणि खेड म्हणजे बायको. जर बॉम्ब इथं टाकला तर नवरा जबाबदारी घेतो, दुखापत होऊन देत नाही, पळून जातो. तर बायला माहित नसतं बॉम्ब त्यापासून घातक, हे नवऱ्याने दापलं पाहिजे, नाही तर ती धरून हातात वजन पिजन किलो मोपाय बसले, फोडून बाया बसले आतमध्ये काय हितोर आलं हे झालं. पण पहिल्यांदा मी काय म्हणलं, कधी नवऱ्याने बायको होऊन जगाव तर बायकोने कधी नवरा होऊन घराची परपंच म्हणजे कर्तव्य निभाव, जबाबदारी पार पाडाव. म्हणजे आता कसं, आता उलट करूया आपण, बायकोकडे शहर देऊ आणि नवऱ्याकडे खेड देऊ. म्हणजे बघा आता खेडेगावात समजा वाघ आला, खेडेगावात जर वाघ आला बाकी शेतकरी दार फिर फिर लावून बाया वाघ आला आणि जाळ झाला, त्याला आताच यायचं ठकूबाईची शिदरू सोडायची होती की बाया राहिली आता त्यांचं दार लावू लावू तुम्हाला सांगू करडन कुत्रीन फित्रे बांधून बांधून ही करू करू ठेवते ती. काय व्हायचं आता हा काय मोतायची पंचायत होती त्यांची बाहेर जायचे, एवढ्यापर्यंत त्यांना बिया पडतं. एकटी बाई तर गावताला कधी जाणार पण नाही, हा तिथनं दारातनंच काय असेल ती कार्यक्रम होत्या, एवढ्यापर्यंत भेटते ती. म्हणजे वाघाला एवढी भेटते ती, कळलं का?
मग हे झालं खेडगाव. म्हणजे मगाशी बॉम्बला भेट नव्हतं, जवळ जात होतं. आता हे वाघ आला तर किती बिहायला लागलं, दार लावलं बसायला लागली आतमध्ये, संद बंद त्यांचं. पण आता येऊया आपण शहराकडे. आता शहरात वाघ म्हणून काय करतात माहिती, शौक म्हणून पाळतात, शौक. मोठी लोक, बिझनेसमॅन लोक, श्रीमंत लोक. आपण कुत्री मांजर पाळतो, ती वाघ पाळतात. बघितलं असेल कधी व्हिडिओमध्ये, शौक म्हणून असं करून त्यावर हात फिरवतात, माहिती आहे ना. तसंच एक साखळीला धरून वाघ फिरवतात. मग तिथं बी असतं काय, मग त्या हातावनं त्याचं काय थोडं हे झालं असं काढ, आंघोळ घाल, एवढ्यापर्यंत गोंजरतात त्या बॉम्ब गोंजरल्यावर, माहिती आहे का. मग असं नातं असतं या. मग तेव्हा ती नवरा तिथं खंटक असतो, इकडं बायको पण हे असते. असं हे नवरा बायकोचं ना नातं नारळ असतं, वरनं खंटक असतं, आतनं नाजूक असते. नवरा बायकोच्या भांडणामध्ये कोणी पडू नाही. दुसरी गोष्ट, पडला तर त्याचं पटांगण आहे. नवरा बायको रात्रीत एक होत्यात, पण इकडं जेवढं जेवढं कुणी कुणी फुगवलं, समजा रात्री दोन मिनिटात नवरा काढतो नुसतं असं हात केलं, म्हणले माझी राणी काय दिकणे तुझ्याशिवाय मला कर बाद झाला. कुणी कुणी सांगितलं त्याच्या आईला पटायला लागला म्हणून समजा अख्खं सांगून टाकते झोपेत. हे असं असतं. म्हणून कुणी कोणाला फुगवायचा प्रयत्न करा, अंगलट खेळ येतात. बरं आता व्हिडिओ मोठा होतोय, चला मी व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ कसा वाटला काय नक्की सांगा. अजून कुठला व्हिडिओ बनवू ती पण तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. तर आमच्या दोघांचं नातं कसं आहे ते पण तुम्ही सांगा. चला बाय. व्हिडिओ आवडला तर लाईक, नाही तर फाईट.